मल्लिका टाकणार समर स्वानंदीच्या नात्यात मिठाचा खडा. सत्यनारायणच्या पूजे दिवशी स्वानंदीवर येणार नवीन संकट. veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की समर स्वानंदीचं लग्न तर झालंय, पण आता या नात्याला नवीन वळण येणार आहे. बघायला मिळणार आहे घरात सत्यनारायणची पूजा असते आणि त्यावेळी आजी म्हणते की ह्या पूजेला जो प्रसाद बनतो तो नवऱ्याने आणि बायकोने मिळून बनवायचा असतो. नवऱ्या मुलाने चूल पेटवायची असते तर बायकोने तो शिरा बनवायचा असतो आणि त्यानंतर स्वानंदी आणि समर मिळून प्रसादाचा शिरा बनवायला घेतात. पण तेव्हा मात्र मल्लिका आपला डाव खेळते. मल्लिका पिठी साखरेच्या ऐवजी आपली मुलगी अर्पिताच्या मदतीने तिथे मीठ ठेवते आणि त्यानंतर स्वानंदी पिठी साखरेच्या ऐवजी रेणुकाच्या हातून आलेला मिठाचा डब्बा पिठी साखर म्हणून त्या शिऱ्यात ओतते. त्यानंतर मात्र स्वानंदीला हे सत्य कळतं, पण तोपर्यंत महाप्रसादाचा हा शिरा सगळ्यांपर्यंत पोहोचलेला असतो. हे बघून स्वानंदी हैराण झालेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की समर स्वानंदीच्या हातून बनलेला हा शिरा नेमका साखरेचा आहे की मिठाचा आहे आणि मल्लिकाने टाकलेला दोघांच्या नात्यात हा मिठाचा खडा आता मालिकेला काय वळण आणणार हे आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.